आज मला अतिशय आनंद आहे की ज्यांच्याबद्दल म्हटलं गेलं, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, असे छत्रपती संभाजी महाराज यांच्या अतिशय भव्य सुंदर अशा पुतळ्याचं अनावरण करण्याची संधी या ठिकाणी मला मिळाली. आज आपण विविध विकास कामांचं या ठिकाणी भूमिपूजन आणि उद्घाटन केलंय. मी त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि विशेषतः हे आपल्या महाराष्ट्राचं मँचेस्टर असल्यामुळे आमच्या सगळ्या इंडस्ट्रीकरता देखील खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सगळ्या कारवाई आम्ही करू हा विश्वास आपल्याला देतो. आमच्या संस्कृतीची पाळंमुळं मिटवण्याचं काम हे मुघलांनी केलं, पण त्याच वेळी या सगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार करून पुन्हा एकदा आमच्या संस्कृतीला पुनरुज्जीवित करणारा जर कोणी असेल तर ते आमच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर होत्या, ज्यांच्यामुळे आमच्या संस्कृतीचं पुनरुत्थान झालं. छत्रपती शिवराय एक द्रष्टे नेते होते, एक असे राज्यकर्ते होते ज्यांनी समतेचं राज्य स्थापित केलं, ज्यांच्या राज्यामध्ये कुठल्या गरीबाच्या भाजीच्या देठालाही बोट लावण्याची कोणाची हिंमत नव्हती आणि कितीही मोठ्या माणसाने एखाद्या स्त्रीचा अवमान केला, तिच्यावर अत्याचार केला तरी देखील त्याला कठोरात कठोर शिक्षा देणारं हे छत्रपतींचं शासन होतं. छत्रपती शिवाजी महाराज की. पुण्याचा विचार करताना एक भविष्यातलं पुणे कसं असेल हा विचार करून पुणे ग्रोथ हब अशा पद्धतीनं आपण याचा विचार केलेला आहे. भारतातला एक अतिशय आयकॉनिक अशा प्रकारचा महोत्सव म्हणून या पुणे पुस्तक महोत्सवाकडे पाहिलं जातं. सगळे रेकॉर्ड तोडण्याचं काम या पुणे पुस्तक महोत्सवात होत आहे, ही मला असं वाटतं अतिशय आनंदाची गोष्ट आहे.